आज आपण या व्हिडिओमध्ये उन्हाळ्यात बनवणारा पदार्थ म्हणजेच kuradai याचा पूर्ण रेसिपी बघणार आहे. म्हणजेच की गहू भिजत टाकण्यापासून तर चीक काढेपर्यंत, नंतर शिजवणे आणि नंतर कुरडई बनवणे, हे सगळं या व्हिडिओमध्ये बघणार आहे. चला पटकन रेसिपी बघू. इथे कुरवड्या बनवण्यासाठी गहू घ्यायचे. तर मी इथे 2 पायल्या गहू घेतलेले आहे. तुम्हाला किती पायल्याचे बनवायचे आहे तुम्ही इथे घेऊ शकता. तुम्ही जरी पहिल्यांदा बनवत असाल ना तरी हमखास आरामात बनवू शकता. तर काय करायचं, गहू घेतले, छान स्वच्छ निवडून पाखडून घेतलेले आहेत. त्याचं एकदा पाणी टाकून छान स्वच्छ धुवायचे, पाणी फेकून द्यायचं आणि मग दुसरं पाणी टाकून त्याला ठेवून द्यायचं आहे. तर मी इथे रात्रभर ठेवलं, तर मी इथे टेरेसवर ठेवत आहे, तुम्ही कुठेही ठेवू शकता. आता दुसरा दिवस झालेला आहे, तर दुसऱ्या दिवशी बघू शकता असा थोडा फेस दिसत असेल. तर आपल्याला याचं रोजच्या रोज पाणी चेंज करायचं आहे. तर हे पाणी मी पुन्हा फेकून देणार आहे. पाणी फेकून द्यायचं आणि याच्यामध्ये दुसरं पाणी टाकून पुन्हा याला झाकून ठेवायचं आहे. पाणी फेकून झालं आहे, याच्यामध्ये दुसरं स्वच्छ पाणी टाकायचं आणि पुन्हा एकदा असं मिक्स करून याला झाकून पुन्हा ठेवून द्यायचं आहे. आता तिसरा दिवस बघू शकता, पुन्हा अशा प्रकारे दिसत आहे तुम्हाला. तर हे सुद्धा पाणी आपल्याला असं फेकून द्यायचं आहे, पण हे थोडे गहू वरती तरंगत आहे, त्यामुळे इथे तुम्ही चाळणी घेऊ शकता, म्हणजे वरवरचं पाणी फेकताना चाळणीमध्ये ते गहू अटकले जातील. तर छान असे टम्म फुगलेले आहेत, पण तरीसुद्धा आपल्याला एक दिवस पुन्हा ठेवायचं आहे. तर मी हे गाळून घेते किंवा पाणी फेकून देते आणि नंतर पुन्हा दाखवते. तर मी पाणी फेकलं, चाळणीने ते केलेले आहे गहू आणि यामध्ये दुसरं पाणी टाकून पुन्हा ठेवलेलं आहे. तर चौथ्या दिवशी बघू शकता, 3 दिवस लगातार पाणी चेंज करायचं, बरोबर त्याच टायमाला ज्या टायमाला भिजत टाकले होते. आणि नंतर मग पाणी चेंज केलं की पुन्हा त्याला झाकून तसंच ठेवायचं. असं प्रोसिजर हे 3 दिवस लगातार करायची आहे. आणि आता चौथ्या दिवशी बघू शकता तुम्ही मस्त असे टम्म फुगलेले आहे. आता याला काय करायचं की अशा प्रकारे एका वाट्यामध्ये काढून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे एका वाट्यामध्ये. आता मी याला धुवून घेणार आहे गव्हाला. तर नाही धुतलं ना तुम्ही तरी चालेल, काही हरकत नाही, पण मी याला धुवून घेणार आहे. म्हणजे धुवून घेणार आहे म्हणजे एका वाट्यामध्ये पाणी टाकलं आणि फक्त थोडंसं असं हलकंसं जे आहे ना पाणी टाकून फक्त त्याला असं वरवर काढून घेणार आहे मी.
तुम्हाला मी पुन्हा सांगते, नाही धुतलं तरी चालेल, काही हरकत नाही. आता याला आपल्याला मिक्सरच्या बाउलमध्ये काढायचं आहे, म्हणजे मिक्सरला फिरवायचं आहे. तर मी इथे गुंडामधलं म्हणजे चांगलं पिण्याचं पाणी वाट्यामध्ये टाकलेलं आहे आणि आता मिक्सरला याला फिरवून घ्यायचं आहे. तर मी मिक्सरच्या पॉटला थोडं थोडं तेल लावून घेतलं, म्हणजे आपण जेव्हा हे भांडे धुतो ना तर पटकन निघल्या जाते, नाहीतर याचं जे आहे ना चिकटपणा खूप चिपकून राहतो. म्हणून सगळीकडे छान असं बिलकुल थोडं थोडं तेल लावून घ्यायचं मिक्सरच्या पॉटला आणि थोडं थोडं गहू टाकून मिक्सरला ग्राइंड करायचं. एकदम ग्राइंड नाही करायचं आहे, फुगलेले आहेच टम्म ते. फक्त काय करायचं की फिरवायचं आणि जर नाही फिरले गेले तर बिलकुल थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, 1 ते 2 चम्मच असं वगैरे. बघू शकता थोडंसं पाणी टाकायचं आहे, बिलकुल पटकन फिरल्या जातात. 1 ते 2 चम्मच पाणी टाकलं ना तरी पटकन फिरल्या जातात, बघू शकता तुम्ही. आणि एकदम बारीक नाही करायचं आहे, त्याचा जो काय म्हणतो आपण भुसा किंवा गव्हाचा जो वरचं पापुद्रा असतो तो थोडा वेगळा झाला पाहिजे. एकदम बारीक बिलकुल करायचं नाही आहे, नाहीतर मसाळ असं जो चीक आहे ना तो पांढरा येणार नाही, एकदम मसाळ मसाळ येईल, म्हणजे थोडा काळपट असं म्हणू शकतो किंचित. तर हे सगळं आता जे वाट्यामध्ये पाणी घेतलेलं होतं, मी गुंडामधलं पाणी घेतलं, म्हणजे पिण्याचं पाणी घेतलेलं होतं या वाट्यामध्ये, कारण की हा जो चीक आहे आपल्याला तो शिजवायचा आहे, त्यामुळे हे पिण्याचं पाणी घ्यायचं आहे या वाट्यामध्ये आणि याच्यामध्ये जे आपण मिक्सरला काढून घेणार आहे ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. असं सगळं गहू जे आहे ना मी इथे काढून घेणार आहे आणि मग तुम्हाला दाखवते. असं थोडं थोडं घेऊन आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. बिलकुल थोडं थोडं घ्यायचं आणि किंचित थोडंसं पाणी टाकून फिरवून घ्यायचं. आता सगळं जे आहे ना गहू मिक्सरला फिरवून झाले, ग्राइंड करून झाले. आता हे याच्यामध्ये पूर्ण टाकलेले आहे. आता याला काय करायचं, एकदा चांगलं मिक्स करायचं आणि बांगड्या वगैरे घातल्या असतील, अंगठी वगैरे सगळं मागे करून घ्यायचं आहे बांगड्या हाताच्या. नंतर मग याला चांगलं मिक्स करून अशा प्रकारे जे आहे ना अशा प्रकारे गोळे तयार करायचे आहे. जे गव्हाचं जे राहते भुसा तो असं दाबून दाबून पिळून घ्यायचा आहे आणि सगळं वेगळं काढायचं आहे. आता हे एकदम बारीक जे राहते खाली बसलेलं ते आपल्याने गाळणं होणार, म्हणजे हाताने दाबून होणार नाही, गोळे करून तयार होणार नाही. त्यामुळे काय करायचं आहे, अशी जाडसर अशी चाळणी घ्यायची आणि एका गंजामध्ये अशा प्रकारे हे गाळून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला खूप बारीक याने गाळून घ्यावं लागते, तर आपल्याला तेव्हा गाळताना सोपं जाईल. त्यासाठी पहिल्यांदा असं थोड्या जाडसर चाळणीने गाळून घ्यायचं. नंतर मग असं कपडा घेऊन कपडा लावून तुम्ही दुसऱ्यांदा पुन्हा हे डब्यामध्ये मी घेतलेलं आहे, कपडा लावलेला आहे. तर अशा प्रकारे चाळण्यासाठी म्हणून आधी आपल्याला अशा थोड्या जाडसर चाळणीने गाळून घ्यावं लागते. त्यामुळे काय होते की चीक पटकन असा गाळता येतो.
बघू शकता डब्यामध्ये साचलेला आहे. तेव्हा काय होते की चीक खूप छान तयार होतो आणि कुरवड्या एक नंबर अशा पांढऱ्या आणि चीक छान उतरतो. तर अशा प्रकारे सगळं जे आहे ना मी इथे गाळून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, मी गंजामध्ये गाळून घेतलेलं होतं ते मग असं डब्यामध्ये कपडा लावून मी इथे गाळून घेतलेलं आहे. आता बघू शकता गाळून झालं आणि डब्याला झाकण लावून मी ह्याला रात्रभर ठेवणार आहे आणि मग दुसऱ्या दिवशी मी याच्या कुरवड्या तयार करणार आहे. बघू शकता आता पाचवा दिवस चालू आहे, म्हणजे काल आपण चीक काढून घेतला आणि आता रात्रभरानंतर दुसऱ्या दिवशी अशा प्रकारे दिसत आहे. तर हे सगळं वरचं पाणी आहे ना आपल्याला बिलकुल यूज नाही करायचं आहे, बिलकुल डब्याला जास्त हलवायचं नाही आणि वरवरचं पाणी आपल्याला एका गंजामध्ये काढून घ्यायचं आहे. तर मी इथे गंज घेतलेला आहे आणि आता याला अशा प्रकारे वरवरचं पाणी म्हणजे टाकून घ्यायचं आहे आणि हे पाणीसुद्धा आपल्याला फेकायचं नाही आहे. या पाण्यामध्ये आपल्याला ज्वारीचं पीठ भिजत टाकायचं, म्हणजे त्याचे धापोडे तयार होतात आणि एवढे टेस्टी लागतात ना. तर याच पिठामध्ये मी याच पाण्यामध्ये मी पीठ, ज्वारीचं पीठ जे राहते ना ते भिजत टाकणार आहे आणि याचे मी धापोडे तयार करून घेणार आहे. तर बघू शकता वरवरचं पाणी मी इथे फेकलेलं आहे, फेकलेलं नाही काढलेलं आहे आणि आता हे पाणी मी बाजूला ठेवून देणार आहे. नंतर पीठ भिजत टाकेन आणि मग धापोडे इथे मी करणार आहे. तर आता हा जो चीक आहे ना डब्यामध्ये त्याला काय करायचं, चमच्याने छान असं घोटून घ्यायचं, कारण की हा खाली छान खूप असा चिकटलेला असतो, बसलेला असतो. तर त्याला एकजीव करायचा, नाही तर मग वरचं वरती राहील आणि खालचं खालती. तर एक चमचा घ्यायचा आणि चमच्याने छान सगळं असं मिक्स करायचं. आता मी या अर्ध्यापेक्षा जास्त चिकाच्या आज अशा पातळ कुरवड्या करून घेणार आहे. नंतर त्याच्या मी साच्यावरच्या करणार आहे थोड्या. तर बघू शकता हा जो चीक आहे ना तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे, म्हणजे त्यानुसारच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. म्हणजे कुरवडे जे आहे ना पहिल्यांदा जरी करत असतील तरी त्या पटकन अशा होतील आणि चांगल्या होतील मेन म्हणजे. नाहीतर कुरवड्याचं कसं आहे, खूप मेहनत असते त्याच्यामागे आणि बिघडल्या की मग खूप टेन्शन येते. तर या गंजभर मी चीक घेतलेला, तर याच गंजाने मी पाणी घेणार आहे. तर एक गंज चीक घेतला तर तो चीक मी आता डब्यामध्ये पुन्हा टाकते आणि त्याच गंजाने मी पाणी घेणार आहे गरम. या बाजूच्या गंजामध्ये दिसत आहे, गॅसवर ठेवलेला आहे गंज, तर त्यामध्ये मी 3 गंज पाणी टाकून घेणार आहे. त्याच गंजानी ज्या गंजाने मी चीक घेतलेला होता. तर एक गंज झाला आणि 2 आणि 3 टाकलेले आहे. तर आता याला छान असं झाकून घ्यायचं आणि गरम होऊ द्यायचं, चांगलं उकळी येऊ द्यायचं. बघू शकता उकळी आलेला आहे, गरम म्हणजे साधारण झालेलंच आहे गरम. तर यामध्ये आता मी चवीनुसार मीठ टाकणार आहे.
तर त्याच्या आधी थोडंसं पाणी काढून घ्यायचं, म्हणजे कसं आहे पातळ झालं नाही पाहिजे आणि थोडं घट्टसर झालं तर हेच गरम पाणी आपल्याला यूज करायचं आहे. तर यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलं, तुम्ही इथे आपल्या चवीनुसार टाकू शकता, कमी जास्त करू शकता. तर आणि पाणी थोडं काढून घ्यायचं, नंतर लागलं तर टाकता येते, पण पातळ झालं कुरवड्याचं तर बिलकुल कुरवड्या निघत नाही कपड्यावरनं, त्यामुळे आधी थोडंसं पाणी काढून घ्यायचं. तर आधी एक लाटणं घ्यायचं, लाटण्याच्या मदतीने किंवा लाकडाचं जे पण काही तुमच्याकडे इन्स्ट्रुमेंट असेल त्या यांनी मिक्स करायचं आहे. तर छान असं घोटल्या जाते, खाली लागत नाही. तर मी इथे लाटणं घेतलेलं आहे, तुम्ही इथे डाळ घोटणीसुद्धा घेऊ शकता किंवा पहिल्यांदा असे चाटू असायचे पहिले जे होते ना आमची आजीकडे वगैरे चाटू होते, तर त्यांनी मस्त असं घोटल्या जायचं आणि खाली लागत पण नव्हतं. तर हा जो बाजूला चीक दिसत आहे तुम्हाला पांढरा, तर तो याच्यामध्ये या गंजामध्ये टाकायच्या आधी पुन्हा चमच्याने मिक्स करायचं, कारण की कसं आहे की खाली तो पटकन बसल्या जातो, चिपकून जातो खाली, त्यामुळे. तर मी इथे जे आहे ना एकटीच आहे, त्यामुळे मी इथे ग्लासाने घेणार आहे थोडं थोडं आणि बिलकुल अशी बारीक धार टाकायची आणि असं लाटण्याने घोटत राहायचं. तर या स्टेजला बिलकुल गडे झाले नाही पाहिजे. जर दोघीजणी असाल तर खूप मदत होते किंवा दोघंजणं असेल तर काय करायचं, एक जण इथे चीक सोडायचा आणि एक जण फिरवायचं. पण एकटं जर असलं ना तर अशा प्रकारे तुम्ही एक छोट्या गंजामध्ये किंवा ग्लासामध्ये घेऊन अशा प्रकारे सोडू शकता आणि एका हाताने जे आहे ना लाटण्याने फिरवू शकता. म्हणजे कसे आहे, गडे बिलकुल होणार नाही आणि गडे झाले नाही पाहिजे त्यासाठी एकसारखं फिरवायचं आणि एकसारखी अशी बारीक धार सोडायची. तर कुरड्या खरंच सांगते खूप मस्त होतात, बिलकुल गडे होणार नाही जर या स्टेपनी जर तुम्ही केले तर. आणि जर दोघंजणं असतील तर सोडू शकता. बघू शकता चीक आता मस्त असा वरून झालेला आहे आणि आता गॅसची फ्लेम करायची आहे हाय आणि असं घोटत राहायचं. नंतर एकदाच बुडबुडे आले की मग मीडियम फ्लेम करायची आणि छान 10 ते 15 मिनटं याला छान असंच शिजू द्यायचं आहे. तर छान असे कुरड्या तयार होतात, नाहीतर मग हे जातात, काय म्हणते रेषा वगैरे जातात आणि मग ते उलून जातात जर शिजला नाही तर चीक. तर बघू शकता मी पुन्हा मीठ टाकलं कारण की थोडं मी चाकून बघितलं तर फिक्कं वाटत होतं. आता बघू शकता मस्त असा शिजलेला आहे, 10 ते 15 मिनटं झाले आणि चीक बिलकुल रेडी आहे. अशा प्रकारचा आपल्याला चीक पाहिजे, छान गदगद शिजला पाहिजे. पहिल्यांदा हाय फ्लेम करायची, नंतर मीडियम फ्लेमवर त्याला 10 ते 15 मिनटं चांगलं शिजू द्यायचं आणि घोटत राहायचं आहे, म्हणजे लागणार नाही खाली जास्त आणि बघू शकता बुडबुडे असे आले पाहिजे, छान असं शिजलं गेलं पाहिजे, असा चिकटपणा आला पाहिजे. आणि या कन्सिस्टन्सी जर ठेवलं ना एकदम जाड होणार नाही आणि एकदम पातळसुद्धा होणार नाही. आणि याच जे आहे ना एवढंच तुम्ही प्रमाण वापरा, जसं 1 गंज चीक तर 3 गंज पाणी, अशाच मापाने तुम्ही घेऊ शकता. आणि बघू शकता कुरवड्या टाकून झालेले आहे. याला छान असं वाळू द्यायचं. आता मस्त दिवसभराची ऊन लागू द्यायची, दुपारच्या वेळेस थोडंसं मध्ये याला हलवून घ्यायचं, म्हणजे दुसऱ्या बाजूला ठेवायचं. आता वाळून झालेले आहे आणि यामध्ये कपड्यावर मी पाणी टाकलं आणि अशा प्रकारे कुरवड्या काढून घ्यायच्या. काढून घेतल्यानंतर त्याला बिलकुल जशा कपड्यावर होत्या ना तशाच ठेवायच्या, म्हणजे सरळ ठेवायच्या, त्याला पलटी करून नाही ठेवायच्या, नाहीतर मग कुरवड्या वाकड्या तिकडे होतात. तर याला छान असं 2 ते 3 दिवसाची चांगली ऊन द्यायची कडकडीत, वर्षभर आपल्याला याला साठवावं लागते आणि खूप मस्त अशा कुरवड्या होतात, बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे कुरवड्या वाळवल्या ना तर सरळ म्हणजे अशाच राहतात, वाकड्या तिकड्या होत नाही आणि डब्यामध्ये ठेवताना थोड्याशा सोपी जातात, बघू शकत असाल.
कुरवड्या ज्या आहे ना.
हां, तर असा प्रोसिजर आहे गव्हाच्या कुरवड्या बनवण्याची. मेहनत असते पण आंब्याचा रस आणि कुरवडी असली तर मज्जा येते. म्हणजे ह्या कुरवड्या आंब्याच्या रसासोबत खूप छान लागतात, खूपच जबरदस्त. तर करून बघा आणि पहिल्यांदा जरी करत असाल ना तरी याच स्टेपनी करून पहा आणि असंच प्रमाण वापरा, तर बिलकुल बिघडणार नाही कुरवड्या आणि एकदम पातळ नाही आणि एकदम जाडही होणार नाही. तर नक्की करून बघा. आता काय जर मुलांना आंब्याचा रस कुरवड्या नसेल आवडत तर छोटे मुलं जे असतात ना कधी कधी वगैरे रडतात, तर त्यांना काय करायचं असं कुरवड्या घ्यायच्या आणि अशा शेकून म्हणजे भाजून द्यायच्या तेलात न तळता, तरीसुद्धा खूप छान लागतात आणि पौष्टिक तर आहेच, गव्हापासून बनलेले आहे त्यामुळं. तर अशा भाजूनसुद्धा खूप छान लागतात. फक्त याला चांगलं 2 ते 3 दिवसाची चांगली ऊन द्यायची कडकडीत, बघू शकता. आहा, मस्त अशा पांढऱ्या शुभ्र. नंतर मी तळूनसुद्धा दाखवते. पण या कुरवड्या तळताना तेल बिलकुल कडकडीत गरम असायला पाहिजे, तेव्हा छान अशा फुलतात, नाही तर मग त्या फुलत नाही आणि ऑइलीसुद्धा होतात. तर तेल चांगलं गरम असलं पाहिजे. आणि बघू शकता किती छोटी कुरवडी होती आणि किती छान अशी फुललेली आहे, बिलकुल तेल एकदम दिसत नाही आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते अँड टेक केअर.